यावर्षी बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे, 14 की 15 तारखेला आहे मकर संक्रांती. तर पाहूयात यावर्षी कोणत्या दिवशी मकर संक्रांती साजरी केली जाणार आहे. नमस्कार मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात. यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने चांगले फळ मिळते. मकर संक्रांती हा संपूर्ण भारतात साजरा केला जाणारा सण आहे. दरवर्षी 14 जानेवारीला किंवा कधी 15 जानेवारीलाही सण साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीतून प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांत हा कापणीचा सण म्हणून ओळखला जातो.
उसाचंच घर नाही.
पंचांगानुसार यावर्षी 2025 मकर संक्रांती सण कधी आहे आणि गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त कोणता असेल हे आपण जाणून घेणार आहोत.
घातल्यावर उसाचं घर घालायचं नाही.
वैदिक दिनदर्शिकेनुसार मकर संक्रांती 2025 मध्ये मंगळवारी 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सूर्यदेव सकाळी 9 वाजून 3 मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करणार आहेत. दृक पंचांगानुसार देखील मकर संक्रांतीचा सण 14 जानेवारी 2025 रोजीच साजरा केला जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9 वाजून 3 मिनिट ते सायंकाळी 5 वाजून 46 मिनिटांपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावर गंगा स्नान करून जो दान करतो त्याला त्याचे फळ मिळते. 8 तास 42 मिनिटे हा पवित्र कालावधी असणार आहे. पवित्र कालावधीचा कालावधी 1 तास 45 मिनिटाचा असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दोन्ही काळात तुम्ही गंगा स्नान आणि दान करणे फलदायी राहणार आहे. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्म मुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीची पाने टाकून स्नान करावे. आंघोळीनंतर नवीन कपडे घाला. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करा. त्यामध्ये कुमकुम, तांदूळ आणि तीळ मिसळा. सूर्यदेवाच्या मंत्रांचा जप करा. लाल फुले, उदबत्ती, दिवा, नैवेद्यामध्ये तिळाचे लाडू किंवा गूळ इत्यादींचा नैवेद्य म्हणून समावेश करा. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आरोग्य आणि समृद्धी वाढते. सूर्यदेवाची या दिवशी विशेष पूजा केली जाते. सूर्यदेव मकर राशीत केल्यानंतर दिवस मोठे होऊ लागतात. हा सण नवीन पिकाच्या आगमनाचेही प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य उत्तरायण होतो, म्हणजेच सूर्य दक्षिणायनातून उत्तराकडे जाऊ लागतो.
जे सकारात्मक ऊर्जा आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे शुभ मानले जाते. या दिवशी दान करणे, पूजेलाही विशेष महत्त्व आहे. हळवी असतात मने जी शब्दांनी मोडली जातात आणि शब्द असतात जादूगार, त्याने माणसे जोडली जातात. मोत्यांना तर सवयच असते विखुरण्याची, पण धाग्याला सवय असते सर्वांना एकत्र बांधून ठेवण्याची. अशाच तुम्हा सर्वांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचे हे वर्ष खूप सुखाचे व समृद्धीचे जावो. तर तुमच्या इकडे कसे मकर संक्रांती साजरी केली जाते नक्की पहा. हा व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू का व असेच माहितीपूर्वक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, चेक करा. चॅनल आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. परत भेटू मस्त अशा माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. धन्यवाद.